समोर बसलेले मुख्याध्यापकांना विनंती आहे, पुढचं बक्षीस वितरणासाठी व्यासपीठावर यावं. समोर बसलेल्या सर्व मुख्याध्यापकांना माझी विनंती आहे संस्थेतील. चला सर.
Rupees 200 received on PhonePe.
चला सर, वरती या. व्यासपीठावरील पाहुण्यांना माझी विनंती असेल, आपण पुन्हा स्थानापन्न व्हावं. रस्सीखेच. विभाग, उपविजेता संघ उत्तर विभाग. रस्सीखेच 19 वर्षातील मुली, विजेता संघ पूर्व विभाग. मुली पूर्व विभाग 19 वर्षातील, उपविजेता संघ दक्षिण विभाग. डाव्या बाजूला ज्यांचा काही रोल नाही त्याने जरा बाजूला व्हा.
उपविजेता संघ दक्षिण विभाग खुलागट मुले, उपविजेता संघ दक्षिण विभाग. रस्सीखेच खुलागट मुली, विजेता संघ उत्तर विभाग. मुली विजेता संघ उत्तर विभाग, उपविजेता संघ दक्षिण विभाग.
शिरपूर किसान विद्या प्रसारक संस्थेचा 50वा व्यंकटेश क्रीडा व कला.
यानंतर या 50व्या व्यंकटेश महोत्सवासाठी बक्षीस वितरण कमिटीमध्ये आणि अनाउन्समेंटसाठी ज्या दोन शिक्षकांनी आम्हाला मदत केली, त्यांचा विशेष सत्कार. सन्मान्य अध्यक्ष महोदयांना माझी विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते आपण यांचा गौरव करावा. सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा बोराडी येथील श्री टी. टी. बडगुजर सर आणि CM. More sir यांनी 4 दिवस या ठिकाणी बक्षीस वितरण आणि अनाउन्समेंट कमिटीमध्ये काम केलं. त्यांचा गौरव करण्यासाठी मी सन्माननीय अध्यक्ष महोदय आपणास विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा गौरव करा. आदरणीय टी. टी. बडगुजर सर आणि CM. More sir सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा या मेळाव्यासाठी आपण महत्त्वपूर्ण वेळ आमच्यासाठी दिला. संस्थेच्या माध्यमातून आपला विशेष गौरव या ठिकाणी करण्यात येत आहे. बास्केटबॉल. बास्केटबॉल मुली, बॅडमिंटनचे जे कोच आहेत त्यांना विनंती करतो, आपण सुद्धा या ठिकाणी गौरव स्वीकारावा. बॅडमिंटनचे सर्व कोचेस. बास्केटबॉल 14 वर्षातील मुली विजेता संघ पूर्व विभाग. बास्केटबॉल मुली 14 वर्षातील उपविजेता संघ पश्चिम विभाग. संस्थेतील उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांना विनंती आहे, पुढचं बक्षीस वितरणासाठी व्यासपीठावरती यावं. संस्थेतील सर्व पर्यवेक्षक. चला, चला बेटा. आणि उपविजेता संघ पश्चिम विभाग. बास्केटबॉल पूर्व विभाग आणि पश्चिम विभाग. पश्चिम विभाग आहे का?
शिक्षकांना विनंती, आपण सुद्धा सोबत यायचं आहे. बास्केटबॉल 17 वर्षातील मुली, बास्केटबॉल 19 वर्षातील मुली, विजेता संघ पूर्व विभाग. बास्केटबॉल 19 वर्षातील मुली, विजेता संघ पूर्व विभाग.